नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
प्रशासनाने धनोडी येथील शेतातील नाली पांदन रस्त्याचे बांधकाम थांबवण्यात यावे, याकरिता शेतकरी आक्रमक. दिघी सायखेडा धनोडी मौजातील शेतकरी आपल्या उभ्या शेतातून केल्या जात असलेल्या नाली व पांदन रस्त्याचे बांधकाम शासनाने त्वरित बंद करावे, अन्यथा सर्वांचे शेताचे नुकसान होणार आहे. कारण अशा पद्धतीने सदर नाली तसेच पांदन रस्त्याचे बांधकाम शासनाने केले तर पावसाळ्यात सर्वत्र पाणी शेतात पसरणार आहे. खरीप पिकांच्या पेरणीपूर्वी हे नाली रस्त्याचे बांधकाम जर थांबले नाही तर कित्येक शेतकऱ्यांना आपल्या शेतात वहिवाट करता येणार नाही, तर कोणत्याही शेतकऱ्यांना बीज पेरणी करणे परवडणार नाही, कारण संपूर्ण शेतात पाणी साचून दलदलयुक्त जमीन होणार. त्यामुळे आमच्या शेताला जसा पूर्वी रस्ता होता तोच सर्वांना सोयीस्कर होता, परंतु 15 शेतकऱ्यांना या कामाचा जर विरोध होत आहे तर शासनाने वेळेच्या पूर्वी हे नियमबाह्य काम न करता थांबवणे योग्य राहील. जर का आर्वी तहसीलदार यांच्या आदेशानुसार ठेकेदार यांनी या खोदून ठेवलेल्या नाल्या बुजविल्या नाही तर यंदा संपूर्ण शेतकरी शेतीकाम बंद आंदोलन करणार आणि सर्व तक्रारदार शेतकरी आपली शेती पडीत ठेवणार आहे, अशा प्रतिक्रिया आज धनोडी येथील संतप्त शेतकऱ्यांनी माध्यमासमोर व्यक्त केल्या. राहुल गावंडे, वडगाव पांडे, प्रकाश कावळे धनोडी, कैलास सयामी, अमोल गुजर, विलास सयाम, सूरज झोपाटे, देवेंद्र नाखले, प्रतीक काळे, विजय देवुळकर, प्रज्वल काळे, संदेश काळे, संदीप नारे, लता काळे, सचिन कावळे इत्यादी शेतकरी यावेळी उपस्थित होते. वर्धा जिल्हा प्रतिनिधी विनय इंगोलेची रिपोर्ट.
त्या तर टाईम लागेल म्हणे पाईप टाकायला. हो.
तरी किती दिवस?
आता दिवस त्यानं सांगितले नाही ना आता.
आता पावसाळा चालू झाला म्हणून म्हणत.
मग तेच होय ना आता. पूर्ण कसं आहे.
काय तुमची समस्या?
माझी समस्या अशी आहे का माझ्या शेतातून खांदलं पण माझ्या पाण्याची एवढी व्यवस्था का माझं वावर बा पडीतच राहते. हो, ते समस्या आहे माझीवाली. हो, माझी आणखी तर आहेच ना, पाईप वगैरे टाकायचे आहे ते अजून ही समस्या अजून ती झालीच नाही अजून.
आणखी
खूप मांडलं आहे पण कोणीच काही नाही, आपल्याच मतानं सगळं पूर्ण नाही.
निवेदन कोणाकोणाकडे दिलं?
निवेदन दिलं आम्ही दोघं तिघा जणाकडे,
कोणाकडे?
कलेक्टरकडे, अजून खासदार, तहसीलदार, हो, अजून पटवारी सगळेच होते.
आमदाराकडे दिलं का?
आमदारही आलते ना, आमदारही आलते, त्यांना बी दिलं.
दिलं दिलं. तहसीलदाराकडे?
तहसीलदाराकडे.
तहसीलदार काय म्हणले?
तहसीलदार म्हणे ते माझ्या इकडे नाही आहे म्हणे. हो, ते म्हणे तुम्हाला पाईप टाकून देईन म्हणे सुमित भाऊ. हो, पण अजून काही त्याचं काही हे नाही.
सुमित भाऊ वानखडे आमदार.
हो.
आणखी काय म्हणे तहसीलदार?
मग ते म्हणजे माझे मुरम वगैरे माझ्या आमच्या इकडे नाही आहे म्हणे. हो, ते गिट्टी वगैरे नाही आहे म्हणे, तो फंड आहे तो येईन कवा म्हणे फंड.
काय समस्या आहे तुमच्या शेताची?
शेताची समस्या अशी आहे की सायखेडा पांदन, धनोडी ते सायखेडा पांदन हे जे शासनानं काम चालू केलं पाणीचं, तर ते काम जे आहे तर ते त्यांनी कोणत्याही प्रकारचे पांदीलगतच्या शेतकऱ्याची परमिशन घेतली नाही किंवा घोषणापत्र दिले नाही त्यांनी. त्याप्रकारे आम्हाला कळवलं नाही. त्यांनी डायरेक्ट आमदार सुमित भाऊ वानखडे यांच्या हस्ते उद्घाटन केलं, त्याचीही माहिती दिली नाही उद्घाटन आहे म्हणून. आमदार साहेबांनी उद्घाटन केलं आणि JCBनं खोदकाम चालू केलं. वास्तविक पाहता ते काम जे आहे ते JCBनं करायला नाही पाहिजे. ते रोजगार हमीतून दिलं गेलेलं काम आहे, ते काम त्यानं रोजगार हमीतूनच करायला पाहिजे. JCBनं नाल्या घेतल्या 3.5 फूट खोल, कुठं कुठं 4 ते 4.5 फूट खोल आहे. त्या नाल्यामुळं शेताचे दोन भाग झाले. त्या दोन भागात जे शेतकऱ्याला समस्या झाली पाणीलगतच्या दोन तुकडे पडल्यामुळं ह्या शेतातलं पाणी कोणत्या वहिवाटेद्वारे जाते हे काही सांगता येत नाही. तशी मी तहसीलदाराला 4 तारखेला 4 एप्रिलला मिटिंग लावली. तहसीलदार साहेब शेतात आले होते आमच्या. तर तहसीलदारासमोर मी साहेबासमोर समस्या सांगितली की मी साहेब म्हटलं हे काही शेतं पडीत राहू शकते. तर तहसीलदार साहेब म्हणत होते की बा हा रस्ता शेतकऱ्यासाठीच आहे, परंतु मला असा हा रस्ता शेतकऱ्यासाठी बनलेला हा दिसत नाही आहे. कोण्या उद्देशानं समजा त्यांनी तहसीलदार साहेबांनी शेतकऱ्यासाठी रस्ता बनवलेला आहे, पण त्या शेताचे दोन तुकडे झाले आणि नाल्या खोदल्यामुळं कोण्या शेतकऱ्याला त्याचा लाभ नाही आहे. सरळ गाडी जाईल तर सरळ त्या टोकावर निघत, धनोडी ते सायखेडा टोका. मग मधातल्या पांदीलगतच्या शेतकऱ्यांनी त्याची वाई पेरी कशी करायची? ह्या शेतात जायासाठी त्यांना कोणतीच योजना सांगितलेली नाही आहे. त्याप्रकारे त्यांनी आमची समस्या सोडून द्यायला पाहिजे होती, परंतु आज मृगाचं नक्षत्र लागलं आहे, पेरणीच्या दिवसा आले आहे, तरी पण तहसीलदार साहेब किंवा अर्जदारांनी त्याच्यावर पाईपची योजना काही केली नाही आहे किंवा आमदार साहेबांनी दिलेल्या वचनानुसार अर्ज झाला काय आम्ही बा प्रत्येक ठिकाणी पाईप टाकून देऊ, ते पाईप आजपर्यंत पडलेले नाही आहे तिथे. त्या कारणाने शेतकऱ्याची समस्या आणखी हे झाली आहे, अडचणी झाला आहे शेतकरी. मला एक म्हणायचं आहे की बा आता पेरणीचा जे टाईम आहे, पेरणीच्या टायमात पेरणी शेतकरी करू देणार आहे, पण समोरच त्याला पीक काढत आहे, त्या नालीतून पीक आनंद कसा आणि ने आण कशी करणार आहे त्याची. उद्या जर ट्रॅक्टर न्यायचा आहे त्या शेतातून दुसरीकडं, तर त्याच्यातून ट्रॅक्टर किंवा बैलबंडी किंवा मजूर कसं काय जाईल, त्या पिकाचं काय होईल, याची समस्या अजूनही शेतकऱ्याची समस्या तहसीलदार साहेबांनी नाही घेतली किंवा कलेक्टर साहेबांनी याची दखल नाही घेतली. याच्यावर बाकी शेतकऱ्याचंही म्हणणं तेच आहे.
हे पांदन रस्ता जो चालू आहे, हे पांदन रस्ता म्हणजे कसं कुठं काही नसताना कुठं हे अधिकारी येऊन सन्या आम्हाला विचार नाही, पूछ नाही, काही नाही, बांधकाम करत आहे खोदकाम. आणि मेन सोर्स म्हणजे मेन मुद्दा म्हणजे कसा आहे का आम्हाला मेन मुद्दा म्हणजे ह्या पूल पाहिजे. सगळ्या ह्या खोदकामापेक्षा मेन मुद्दा म्हणजे कसा का.